मित्र हो, शिवसेनेचे नेते ramdas kadam आणि ठाकरे सेनेचे नेते anil parab यांच्यामधला संघर्ष हा काही आजचा आणि कालचा नाही आहे. गेले अनेक वर्ष या संघर्षाला आपण अनुभवतोय, बघतोय आणि त्यातून जो हा संघर्ष आता पेटलेला आहे तो एका अशा टप्प्यावर पोहोचलेला आहे की एक तर योगेश कदम यांची राजकीय कारकीर्दच डावावर लावावी, त्यांना याच्या आधी त्यांना निवडणुकीत पराभूत करायचं होतं अनिल परबांना, पण ते काही जमलं नाही आणि आता त्यांचं मंत्रिपद घ्यायचंय अशा टप्प्यावर anil parab येऊन टपलेले. आता हे सगळं होत असताना याच्यामध्ये फक्त एकट्या योगेश कदमांचा सहभाग आहे का, तर नाहीये. आज पत्रकार परिषद झालेली आहे ramdas kadam यांची, anil parab यांची, आणि या पत्रकार परिषदांच्या नंतर एक निष्कर्ष निघालेला आहे की ramdas kadam हे आता काहीसे शिवसेना प्रमुखांच्या बद्दलच्या केलेल्या आरोपांवरून नरमलेले आहेत, पण त्याच वेळेला ते anil parab यांच्या विरुद्धच्या त्वेषाने पेटलेले आहेत. आता याच्यात होणार काय आहे, याच्यात कदम आणि परब यांच्या संघर्षात दोन आणखी घटकांचं नुकसान होणार आहे आणि ते घटक आहेत, एक आहे भाजप आणि दुसरा आहे एकनाथ शिंदेची शिवसेना किंवा एकनाथ शिंदे. काय आहे सगळा मामला, मी संक्षिप्त स्वरूपात याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि काही मुद्दे तुमच्या समोर आणण्याचा हा एक छोटेखानी प्रयत्न आहे यथाशक्ती. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहतोय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, anil parab हे केबल व्यावसायिक आहेत. गेली अनेक वर्ष त्यांचा केबलचा व्यवसाय आहे आणि त्यांचा केबलचा व्यवसाय हा शिवसेना प्रमुखांना माहिती आहे, हा उद्धव ठाकरेंना माहिती आहे, रश्मी ठाकरे तर त्याच्याशी अत्यंत उत्तमरित्या परिचित आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये किंवा विशेषतः वांद्रे आणि अंधेरी या परिसरामध्ये anil parab यांचा केबलचा व्यवसाय आहे. आता काही वर्षांपूर्वी केबलचा व्यवसाय हा काही कॉर्पोरेट नव्हता किंवा बडे व्यावसायिक त्यामध्ये नव्हते. वेगवेगळे स्थानिक नेते, गुंड आणि पदाधिकारी राजकीय पक्षांचे यांचा त्याच्यामध्ये सहभाग होता. त्यामुळे मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये केबलचा व्यवसाय ज्याच्या हातात आणि तो व्यावसायिक ज्याच्या बाजूने त्या टेलिव्हिजन चॅनेलचं किंवा त्या प्रसार माध्यमांचं आणि कंपनीचं पारडं मुंबईत जड असायचं. या केबल व्यावसायिकांमध्ये एक आणखी एक दुसरी गोष्ट अशी आहे की ज्याच्याकडे पंचवीस हजार कनेक्शन असतील तो केबल व्यावसायिक सांगतो माझ्याकडे फक्त अडीच हजारच केबल कनेक्शन्स आहेत आणि तितकेच पैसे हे कलेक्टरकडे भरले जातात.
उरलेले पैसे हे राजकारणी, गुंड किंवा नेत्यांचे नातेवाईक आणि तो केबल व्यावसायिक यांच्यामध्ये आणि पोलीस यांच्यामध्ये ते वाटून घेतले जातात. बरं, या केबल व्यावसायिकची व्यावसायिकांची जी लिंक आहे ही अगदी साता समुद्रा पलीकडे म्हणजे दुबई, कराची, मलेशिया, बँकॉक अशा सगळ्या ठिकाणी, साऊथ आफ्रिका अशा सगळ्या ठिकाणी बसलेल्या अनेक मोठ्या गुंडांपर्यंत ही लिंक लागायची. त्यामुळे या केबल व्यावसायिकांना हाताळणारी या प्रसारमाध्यमांची आणि चॅनेलच्या कंपन्यांची एक वेगळी तुकडी असायची. आता या सगळ्या तुकडीने गेली अनेक वर्ष रसद पुरवल्यामुळे म्हणा किंवा ठाकरे कुटुंबाने विश्वास टाकल्यामुळे अनिल परब गेल्या काही वर्षामध्ये पक्षातले एक बिनीचे नेते झाले. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे, तेजस ठाकरे या सगळ्यांकडे अनिल परब यांचं वजन वाढलं. आता या रामदास कदम यांचाही केबलचा व्यवसाय आहे, पण तो कोणाचा? तो त्यांच्या भावाचा, सदानंद कदम यांचा. सदानंद कदम आणि रामदास कदम यांच्यामधून विस्तव जात नाही आणि या दोन्ही भावांमध्ये प्रचंड वैर आहे. आता हे सदानंद कदम जे आहेत, हे सदानंद कदम आणि अनिल परब यांची विलक्षण मैत्री, व्यावसायिक भागीदारी आणि त्यातून या सगळ्या गोष्टींना पुढे आता एक वाट फुटली म्हणा किंवा हा संघर्ष अगदी इरेला पेटला म्हणा. आता हे कदम आहेत खेडचे, रामदास कदम यांचं खेड हा एक होमपिच होतं. स्वतः अनिल परब हे आहेत सिंधुदुर्गमधले, पण त्यांनी आता आपलं फार्म हाऊस म्हणा, बंगलो किंवा जागा हे सगळं दापोलीमध्ये घेतलं होतं. आणि त्या सगळ्या भागामध्ये किंवा तो जो सगळा पट्टा आहे या पट्ट्यामध्ये होणारं शिवसेनेचे राजकारण, तिथे सदानंद कदम यांचं प्राबल्य आणि अनिल परब यांचं एक वैशिष्ट्य आहे, जे अनिल परब यांना त्यांच्या जातकुळीप्रमाणे, त्यांच्या कार्यशैलीप्रमाणे वागणारे आणि जगणारे वाटतात, अनिल परब त्यांना मोठं करत असतात. आता त्याच सगळ्या प्रक्रियेतून सदा कदम हे मोठे झाले आणि सदा कदम यांचा रामदास कदम बरोबर असलेला जो पंगा आहे त्यातून झालं असं की कदम आणि परब यांच्यातला संघर्ष पराकोटीला पोचला. आता हा संघर्ष पराकोटीला पोचला असताना किरीट सोमय्या यांनी परबांच्या विरोधात जे काही केलं त्यातून त्यांच्या व्यक्तिगत संपत्तीला फटका बसला, त्यांच्या रिसॉर्टला फटका बसला. या सगळ्यामध्ये कुठेतरी रामदास कदम यांचा सहभाग असावा किंवा आहे असं अनिल परब यांना वाटत होतं आणि तिथून हा संघर्ष आणखी पराकोटीचा झाला. आता तर परिस्थिती अशी आहे की जे पुण्यामध्ये सचिन घायवळ या तरुणाला, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणाला जे काही शस्त्र परवाना दिला त्याच्यावरून सगळा गदारोळ सुरू झालेला आहे. आणि त्यासाठी दोन हजार पंधराला याच्यावरती काही गुन्हे होते. हा जो सचिन घायवळ आहे, आता हा सचिन घायवळ आणि याचा भाऊ निलेश घायवळ हे पूर्ण कुटुंब गुन्हेगारी प्रवृत्तीचं कुटुंब. हे कुठे या कोणत्या भागात काम करतं तर हे कोथरूड सारख्या अत्यंत सधन, सुशिक्षित आणि संपन्न अशा भागामध्ये गुन्हेगारी करतं आणि त्यामुळे इथे जशी एक आंदेकर टोळी आहे तशीच ही घायवळ टोळी आहे आणि प्रचंड इथे यांचा धाक आहे, इथे प्रचंड यांची दादागिरी आहे, श्रीमंत टोळी म्हणून ती एक ओळखली जाते. आता याच्यातला निलेश घायवळ हा परदेशात निघून गेलेला आहे, पोलीस त्याला शोधतायत, पण त्याच्या मागे काही सत्ताधारी पक्षांमधले मोठे नेते त्याला मदत करतायत आणि त्यामुळे तो परदेशी निघून गेला, अशा पद्धतीची वस्तुस्थिती, चर्चा आणि परिस्थिती आपल्या समोर येते. आता त्याचा भाऊ असलेला सचिन घायवळ याने आपल्या शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला होता. त्याच्यावर गुन्हे असल्यामुळे पुणे पुणे पोलिसांनी हा अर्ज नाकारला होता आणि तो नाकारल्यानंतर गृहराज्यमंत्री म्हणून योगेश कदम यांनी तो अर्ज किंवा त्या अर्जावरती न्यायदान करताना किंवा निकाल देताना तो सचिन घायवळच्या बाजूने दिला आणि पोलिसांचा अहवाल डावलून त्याला शस्त्र परवाना मिळवून दिला गेला. आता हा शस्त्र परवाना मिळवून देताना सांगण्यात काय आलं की सचिन घायवळ हा व्यावसायिक आहे आणि तो त्याच्या व्यवसायामुळे त्याला रोख रक्कम स्वतःजवळ ठेवावी लागते, गाडीतून ने आण करावी लागते, त्यामुळे जीवाला धोका होऊ नये म्हणून याला शस्त्र परवाना देण्यात यावा. आता सचिन घायवळच्या या गुन्हेगारी पार्श्वभूमीनंतर त्याला शस्त्र परवाना देऊ नये असं कोण सांगत होतं? पोलीस सांगत होते. दिला कोणी? योगेश कदम यांनी. आता तो देताना म्हणजे तो जून दोन हजार पंचवीस मध्ये तो दिल्यानंतर झालंय असं की याची बातमी झाली, ही सगळी बातमी बाहेर आली आणि याच या आता या योगेश कदम आणि कदम कुटुंबाचं याच्या आधीचं प्रकरण कोणतं होतं तर ते सावली बारचं होतं. कांदिवलीमधल्या या सावली बारवरती धाड पडली आणि मग तो बार बंद झाला, त्या बारचा परवाना रद्द झाला. अशा स्वरूपाच्या बातम्या आपण या आधीही ऐकल्या असतील. त्यावेळेला सुद्धा योगेश कदम अडचणीत आले होते आणि त्याच्या मागे सुद्धा अनिल परबच होते. आता अनिल परब यांनी ठरवलेलं आहे की योगेश कदम यांना राजकीय दृष्ट्या ब्रेक लावायचा. आता योगेश कदम यांनी हे जे लायसन्स दिलेलं आहे किंवा हा जो निर्णय दिलेला आहे त्याचं कारण काय, तर याची दोन कारणं होऊ शकतात की जे सर्वसाधारणपणे अशा पद्धतीचे शस्त्र परवाने देताना जे काही राजकीय नेते करतात ते काय करतात, एक तर तो गुंड किंवा ती टोळी आपल्या फायद्याची आहे का, आपण सांगितल्यानंतर कोणाचा बंदोबस्त करू शकते का, किंवा आपल्याला गडगंज पैसे देऊ शकते का. कारण पुण्यासारख्या काही भागांमध्ये गुन्हेगारी टोळ्यांकडे शस्त्र परवाना असणं किंवा शस्त्र असणं हे तिथे प्रतिष्ठेचं, धाक दाखवण्याचं आणि स्वतःची दहशत जमवण्याचं एक साधन म्हणून आणि बरोबरीने स्टेटस सिम्बॉल म्हणून सुद्धा त्याकडे पाहिलं जातं. मग आता अशा प्रक्रियेमध्ये आज आत्ता रामदास कदमांनी आणखी एक नवा ट्विस्ट आणलेला आहे. तो काय आणलेला आहे, तर ते म्हणालेले आहेत की विधिमंडळामध्ये बसणाऱ्या एका वरिष्ठ नेत्याने, की जो मंत्र्यांनाही आदेश देऊ शकतो, अशा नेत्याने या पद्धतीची सूचना दिल्यामुळे योगेश कदम यांनी हे केलं. मला एक सांगा, योगेश कदम हे अत्यंत परिपक्व असे गृहस्थ आहेत. त्यांना जो अधिकार मिळालेला आहे राज्यमंत्री म्हणून तो कसा आहे, तो न्यायदानाचा आहे. आपली सत्सद विवेकबुद्धी शाबूत ठेवून ते करायचंय. आता रामदास कदमांनी पुढची गोष्ट काय सांगितली की त्या नेत्याचं नाव योगेश कदम यांनी मुख्यमंत्र्यांना कळवलेलं आहे आणि मी सुद्धा मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. मी आता जी माहिती घेतली त्यानुसार, मला जी काय विश्वसनीय माहिती मिळालेली आहे त्यानुसार अनिल परब यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांची वेळ मागितलेली आहे आणि अनिल परब योगेश कदम यांनी केलेला हा सगळा घोटाळा आणि आर्थिक आर्थिक गोष्टी याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांना सांगणार आहेत. आता या सगळ्या जांगडगुत्त्यामध्ये झालंय असं की कदम कुटुंबांनी केलंय काय, तर आता भाजपला सुद्धा याच्यामध्ये ओढलेलं आहे. म्हणजे काय, आज सकाळी ज्या वेळेला रोहित पवार यांनी राम शिंदे या भाजपच्या नेत्याचा उल्लेख केलेला आहे त्यावेळेला ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे की ह्या संपूर्ण जी काही ही शेकोटी परब आणि कदम कुटुंबाने लावलेली आहे किंवा पेटवलेली आहे त्याच्या ज्वाळा या आता भाजपपर्यंत सुद्धा पोहोचणार आहेत. पण कदम कुटुंबाच्या बाबतीतलं एक गोष्ट अशी आहे की या कुटुंबाची कामाची पद्धत, शैली ही ज्या स्वरूपाची आहे त्याचा फटका आता एकनाथ शिंदे यांना सुद्धा बसणार आहे. कारण आता सध्या एकनाथ शिंदे अस्वस्थ आहेत हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आता या अस्वस्थतेच्या दिवसांमध्ये योगेश कदम यांच्यावर कारवाई होणार का, त्यांचं मंत्रीपद जाणार का, त्यांचं मंत्रीपद घालवण्यासाठी अनिल परब प्रयत्न करतायत. आणि अनिल परब यांनी उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचवलेली माहिती जी अशी आहे की योगेश कदम यांचं मंत्रीपद हे उपराष्ट्रपती निवडणुकीच्या आधीच जाणार होतं आणि त्यामुळे आता अशा एकनाथ शिंदेसाठी महत्त्वाच्या असलेल्या कौटुंबिक स्नेहामुळे म्हणा किंवा कौटुंबिक जिव्हाळ्यामुळे म्हणा किंवा जवळीकीमुळे म्हणा, एकनाथ शिंदेसाठी कदम कुटुंब हे जवळचं आहे, महत्त्वाचं आहे. पण त्याच कुटुंबाकडून जर वारंवार बातम्या आणि वाद उफाळून काढले जात असतील तर ते एकनाथ शिंदे यांच्यासाठी डोकेदुखीपेक्षा कमी नाहीये. कारण एकनाथ शिंदेंनी काय करायचं, राज्यातलं राजकारण बघायचंय, दिल्लीतलं राजकारण बघायचंय किंवा भाजप आपल्याबरोबर किती अमानुषपणे वागते त्याची तीव्रता कमी करायची, की मग कदम कुटुंबाकडून होणाऱ्या वारंवार सावली बार असेल किंवा सचिन घायवळ असेल या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचंय. त्यामुळे एकनाथ शिंदे सुद्धा परेशान आहेत आणि या सगळ्या परेशानीचा फलश्रुती काय होणार आहे, तर हा जो कदम परब यांच्यातला संघर्ष आहे त्या संघर्षामध्ये कधी नव्हे म्हणजे सावली बारपेक्षा हे कदम कुटुंब घायवळ प्रकरणाने घायाळ झालेलं आहे. आता ते फक्त एकटं कुटुंबच होणार आहे का? तर नाही. आणि बघ, राम रामदास कदम यांची एक कामाची पद्धत कशी आहे. परवा रामदास कदम यांनी राणा भीमदेवी थाटामध्ये काही गोष्टी केल्या, त्या कशाबद्दल होत्या? तर शिवसेना प्रमुखांच्या निधनाबद्दल. मित्रो, मी तुम्हाला अत्यंत विश्वसनीय गोष्टी सांगतोय की या रामदास कदम यांनी शिवसेना प्रमुखांचा मुद्दा काढल्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे सुद्धा नाराज होते आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा नाराज होते. याचं कारण असं आहे की आता जो वाद शमलेला आहे तो विनाकारण उकरून काढून महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या आधी संपूर्ण वातावरण भाजप आणि महायुतीच्या विरोधात जाण्यासाठी ती गोष्ट ठरलेली होती. त्यामुळे तीन तारखेला किंवा चार तारखेला रामदास कदम बोललेत या सगळ्या गोष्टीबद्दल दसरा मेळाव्यामध्ये, गोरेगावला जो झाला त्यामध्ये. तेव्हा रामदास कदम काय बोलले ते तुम्ही एकदा बघा आणि आत्ता पत्रकार परिषद घेऊन ते काय बोललेत ते तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला हे कळेल की मी नेमकं काय सांगतोय. आणि मी जे म्हणतोय की जे सावली बारने केलं नाही ते घायवळांनी आत्ता कदम कुटुंबाला घायाळ केलेलं आहे, ते काय आहे हे या बाईटवरून तुम्हाला कळेल.
शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं? शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीमध्ये ठेवली होती? काढा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत. आज देखील त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पकावना विचारून घ्या. दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस. आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस. आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते. ठसे, मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं? सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये. आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, काढा सगळी माहिती, काढा सगळी माहिती.
नंबर तीन, बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये मला साहेबांची बदनामी होईल असं कुठलंही मला वक्तव्य करायचं नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. बाळासाहेब आमचे दैवत आहेत, होते, आजही आहेत.
मी जो उद्धवजींनी मला सांगितलं होतं हाताचे ठसे आपण घेतो ना, छत्रपती शिवाजी महाराजांचे पायाचे ठसे घेतलेत किल्ल्यावरती, आणि तसं आमचं दैवत म्हणून त्यांच्या हाताचे ठसे घेत असतील तर वाईट काय? ह्याला असं काय वाटतं की स्विस बँकेसाठी मी ते बोलले म्हणून ते खाई त्याला खाऊ करू काय? बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये असे घाणेरडे विचार आमच्या डोक्यात कदापि येणार नाही.
आता आपण पाहिले दोन अंदाज रामदास कदम यांचे. ramdas kadam आणि anil parab यांच्यातल्या संघर्षामध्ये anil parab यांना गमावण्यासारखं काही नाही. उद्धव ठाकरेंची साथ, उद्धव ठाकरेंचा पाठिंबा आणि उद्धव ठाकरेंचा पाठिंबा असल्यामुळे मी बोलेन किंवा मी सांगेन तीच गोष्ट पक्ष म्हणून शिवसेनेत होते, हा एक असलेला आत्मविश्वास. दुसऱ्या बाजूला ramdas kadam यांच्यासाठी तशी काही परिस्थिती नाहीये. त्यामुळे योगेश कदम यांचं मंत्रीपद हे काहीसं टकमक टोकावर जरी असलं तरी ते आत्ता लगेच जाईल अशी परिस्थिती सुद्धा दिसत नाहीये. कारण ज्या वेळेला ते मंत्रीपद जाईल असं आपण धरून शकलो की काही मिनिटांसाठी, काही क्षणांसाठी, तर मग योगेश कदम आणि ramdas kadam, योगेश कदम कमी, ramdas kadam जास्त, कारण ते जास्त बोलतात, तर ते भाजपच्या नेत्यांची गोची करतील आणि कोंडी करतील. त्यामुळे पार्टी विथ डिफरन्स सम-, समजणाऱ्या पक्षाला पुण्यामध्ये जोरदार फटका बसू शकतो. कारण पुण्यातल्या एका नेत्याचं नाव म्हणजे चंद्रकांत पाटलांचं नाव पुढे आलेलं आहे, कारण तेच या घायवळांच्या मागे आहेत असा आरोप रवींद्र धंगेकरांनी केलेला आहे. आणि आत्ता राम शिंदे यांचं नाव सुद्धा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे याच्यात कदम आणि परब यांच्या संघर्षात दोन पक्षांचं नुकसान होणार आहे आणि दोन कुटुंबाचं नुकसान होणार आहे. त्यामुळे जे सावलीमध्ये नाही गमावलं तेच घायवळांच्या माध्यमातून घायाळ होण्याचं काम हे आता कदम कुटुंबाला करायचं आहे. आता या ज्या काही गोष्टी ते सांगतायत की दोन मर्सिडीज दिल्या सुधाकर शेट्टींनी किंवा आणखी काहीतरी कोणत्या तरी बांधकाम व्यावसायिकाला काय केलं, तर ह्या गोष्टी करतच शिवसेना मोठी झालेली आहे. ते वेगवेगळे नेते मोठे झालेले आहेत, शिवसैनिकांना फारसं काही मिळालेलं नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. पण आता हे जेव्हा कदमांना ठेच लागली आहे तेव्हाच त्यांना सुधाकर शेट्टी दिसले, कारण सावली बार चालवणारा सुद्धा शेट्टी होता. म्हणजे मग तिथे काही मराठी माणसांना पुळका होता का त्यांचा, तर नव्हता. त्यामुळे हे सगळे नेते सोयीनं सोयीचं राजकारण करतायत. याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे कदम आणि परब यांच्यातला संघर्ष आता इरेला पेटलेला आहे. आपल्या अत्यंत जवळच्या मित्राला या प्रकरणामध्ये तुरुंगात जावं लागल्याची खंत ही अनिल परब यांना आहे, कारण तो जरी ramdas kadam यांचा भाऊ असला तरी तो अनिल परब यांचा पार्टनर आहे आणि तो त्यांच्याशी अत्यंत आजही जवळीक साधून आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा सूड उगवणं हे आता अनिल परब यांचं मिशन आहे. पण त्याच वेळेला अनिल परब आणि कदम यांच्यातला संघर्ष शिंदे आणि भाजप यांची डोकेदुखी वाढवणार आणि उद्धव ठाकरे यांची किरकिरी वाढवणार, इतकं आता स्पष्ट झालेलं आहे. आपल्याला या संपूर्ण शिवसेनेच्या नेत्यांमधल्या भावकीतल्या आणि कुटुंबातल्या संघर्षाबद्दल काय वाटतंय आपण आम्हाला जरूर आपली प्रतिक्रिया कळवा. आपण कळवलेल्या प्रतिक्रियेवर आमचा पुढचा व्हिडिओ येणार आहे. मित्र हो, असेच काही व्हिडिओ आणि त्यावरचं विवेचन ऐकण्यासाठी आपण Time Maharashtraला सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि तुम्ही केलं असेल तर तुमच्या प्रियजनांनाही सांगा. दिवसागणिक आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.